नमस्कार. आता काव्या ही आपलं मंगळसूत्र काढून तिथे टेबलवर ठेवते आणि रात्री झोपून जाते. सकाळी उठल्यावर बघते तर टेबलवर मंगळसूत्र नसतं. ते मंगळसूत्र रम्याने चोरलेलं असतं. पार्थचं मंगळसूत्र आपल्याला भेटलं म्हणून रम्या खूपच खुश असते. ते मंगळसूत्र घेऊन रम्या आपल्या खोलीत येते आणि येऊन आपल्या आईला दाखवते आणि म्हणते, आई हे बघ, पार्थचं मंगळसूत्र काव्याकडून मी चोरून आणलं आहे. आता वसूला धक्काच बसतो. तर इकडे आता नंदिनी ही काव्याच्या रूममध्ये येते आणि बघते तर काय, काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र नाही आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, काव्या मंगळसूत्र कुठे गेलं? तेव्हा लगेच काव्या म्हणते, तुला काय करायचं आहे? जे नातंच मी मानत नाही, जे लग्न मी मानत नाही, त्या लग्नाचं बंधन म्हणजे मंगळसूत्र ते मी का गळ्यात घालू? त्याला काहीच अर्थ नाही. त्यामुळे मी ते कुठे गेलं आहे ते सुद्धा बघणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते, म्हणजे मंगळसूत्र हरवलं आहे? तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो मंगळसूत्र हरवलं आहे, कुठे गेलं आहे मला माहीत नाही आणि मी शोधणार सुद्धा नाही. आता नंदिनीला धक्काच बसतो. आता नंदिनी काव्यावर हात उचलणार तोच येऊन पार्थ तिचा हात पकडतो आणि म्हणतो, नाही, तुम्ही माझ्या बायकोवर असा हात उचलू शकत नाही. आता ते ऐकून नंदिनी आणि काव्या दोघीही हादरतात. आता पार्थने काव्याची बाजू घेतलेली असते आणि नंदिनीला तो खूप काही बोलतो. तर आता नंदिनी इकडे तिकडे मंगळसूत्र शोधत असते पण कुठेच मंगळसूत्र सापडत नाही. आता नंदिनीला संशय येतो की हे नक्कीच मंगळसूत्र रम्याने चोरलं असणार, म्हणून नंदिनी रम्याच्या रूममध्ये येऊन ते मंगळसूत्र बघते. तर र-, नंदिनी रम्याच्या उशीखाली ते मंगळसूत्र शोधते आणि तिथेच असतं. आता उशीखाली मंगळसूत्र बघून नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी रम्याला विचारते, रम्या हे पार्थचं मंगळसूत्र काव्याला गळ्यात त्याने घातलेलं मंगळसूत्र तुझ्याकडे कसं आलं? हे पार्थच्या नावाचं मंगळसूत्र तू चोरलंस? तेव्हा रम्या म्हणते, नाही ग नंदिनी, मी कशाला चोरू? तेव्हा नंदिनी म्हणते, गप्पा बस, खोटं बोलू नकोस. आणि ती रम्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, हे असलं घाणेरडं काम तूच करू शकतेस, कारण तुझंच पार्थवर प्रेम होतं म्हणून पार्थच्या नावाचं मंगळसूत्र तुला घालायचं असेल म्हणूनच तू हे चोरून आणलंस, खरं बोल. आता रम्या घाबरते आणि रम्या म्हणते, नाही मी चोरून नाही आणलं, मला तिथे पडलेलं भेटलं म्हणून मी ते उचलून इथे आणून ठेवलं. तेव्हा नंदिनी म्हणते, मग तुला असं वाटलं नाही ते काव्याला नेऊन द्यावं म्हणून? अगं पार्थची बायको आता काव्य आहे, मग तिला नेऊन द्यायला नको होतंस का तू? तेव्हा रम्या म्हणते, हो चुकलं माझं. तेव्हा नंदिनी म्हणते, आता मी नेऊन देते. तेव्हा रम्या म्हणते, दे मी नेऊन देते. नंदिनी म्हणते, त्याची काहीच गरज नाही, मी नेऊन देईन ते आता. तर आता इकडे पार्थ हा काव्याला समजावत असतो, हे बघा तुम्हाला जसं वाग पाहिजे ना तसं वागा, पण प्लीज तुम्ही ना स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच काव्या म्हणते, तुम्हाला असं वाटतंय ना की मला त्रास होतोय, मग आपण घटस्फोट घेऊया आणि वेगळे होऊया, तरच माझा त्रास कमी होईल. तुम्हाला जर वाटत असेल मला त्रास नको व्हावा तर आता हे तुम्ही कराच. आता ते ऐकून पार्थला मोठा धक्काच बसतो. पार्थला तर मालिनीने सांगितलेलं असतं की काव्याशी मैत्री कर, पण काव्या ही मैत्री करायला काही तयारच नसते.
आता पार्थला काय करावं ते सुचत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.